शबास आहे. हमीद भाई पठाण साहेब बट खंडागळे वस्ता त्यांचे सर्व सहकारी. वाह, शबास आहे.
पाणी किती दमदार आहे हे पठाण पैलवानाने दावून दिलेलं आहे.
हे पहिलं नाही, हे नाव सांगा मोठ्याने एकदा. आ अक्षय चौरे जीवाच्या वाडी हात होते का अक्षय? आणि हा कुंडली काळे पैलवान पायतलवाडीचा. ए चल मध्ये चला. ए पा फिरवा फिरवा. पाचशे रुपये नावाच्या कुस्ती आता. बारके पैलवान कपडे घाला आता, बारकी कुस्ती एक बी लागणार नाही आता. पाचशे रुपये नावाच्या, सहाशे रुपये नावाच्या.
शंभर दोनशे तीनशे कुस्त्या बंद, पाचशे सहाशे अशा कुस्त्या चालू होत्या. दोनशे तीनशे कुस्त्या बंद होणार, पाचशे सहाशे इथून पुढच्या कुस्त्या चालू होणार.
शबास आहे. वा, पत्रकार जरा फिरती राहा पपाळा साहेब. पाहुण्यांना कुस्ती दिसली पाहिजे, लांबून पाहुणे आले आहे. जुने जाणते पंचमध्ये आहे. ज्ञानवर्ध वयवर्ध तपोवर्ध माणसामधून उरून बघायला लागले कुस्त्या.
लही कुस्ती दिसणार आहे. एकशे बहात्तर देशात कुस्ती चालते आणि ब्याण्णव देशात कुस्ती लाईव्ह दिसते. घरोघर माता माऊली कुस्ती बघायला लागल्या.
माजलगाव तालुक्यातलं एक आदर्श गाव फुले पिंपळगाव आहे. वाह, ज्या ठिकाणी दोन दोन मैदान दरवर्षी होतात, अनेक लाखो रुपये खर्च करून पुरुषार्थाने मर्दानकी जपली जाते. वाह, चौरेनी कब्जा घेऊन मगर मिट्टी मारलेली आहे. दादा मनाने कुस्ती लावू नका आता. दादा खाली बसा आता. ओ भले भले भले, दोन कुस्त्या चालू आहे. आणि पवन मुंडे आकड्यावरती फिरायला लागला. वस्ताद धनदास खंडागळेंच्या हातामध्ये येतो पवन मुंडे. प्रशांत कदम पैलवान इनाम सांगा वस्ताद पाचशे रुपये ना. वाह,
दिव्य आणि भव्य असं नेटक्या पद्धतीचं मैदान. अवघाची रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग. इथं गट नाही, तट नाही, पक्ष नाही, भेद नाही, कोण कुठल्या जातीचा माहित नाही. मांडीला मांडी लावून बसले, कुस्तीमाई झाले. कुस्ती माझी माता, कुस्ती माझा पिता, बहीण भाऊ चुलता, कुस्ती माझी. पाचशे रुपयावरती पैलवान फिरतोय. पैलवान कोणी बी येऊन पकडा. कुस्ती माझी माता, कुस्ती माझा पिता, बहीण भाऊ चुलता, कुस्ती माझी. कुस्तीला सर्वस्व अर्पण करा, एकजूट करा, एक मुठ मारा, मुठ सोडा, आपल्या मुलाच्या बोटाला धरा आणि नीट तालमीवर नेऊन सोडा. काळाची गरज आहे. आपले मुलं बलवंत करा, आपले मुलं ज्ञानवंत करा, आपले मुलं गुणवंत करा. काळाची गरज आहे. कुणावर तुगारण्यासाठी नाही, उगारलेला हात वरच्या वर पकडता यावा एवढ्यासाठी तरी करा.
माऊली बा बांधलेली कुस्ती काढणं एखादी
बांधलेले एक बी पोरगा आला नाही बघा.
एक बी नाही.
सगळे कुठे कुठे मैदान माहिती का? मांडव जाळीपाशी मैदान आहे, वडवणीला मैदान आहे, तिकडं कडाष्टीला मैदान आहे.
चिठ्ठ्या लेणारे बारकाल्या मुलांना चिठ्ठ्या देऊ नका. बारकाल्या मुलांच्या चिठ्ठ्या देऊ नका. कुस्त्या मोठ्याला लागणार आहेत, बारक्या कुस्त्या बंद. चला पैलवान कुस्ती करा, धरून बसू नका. डाव करा, डाव परती डावाची उधळण करा. पाचशे रुपयावर पवन, सातशे रुपयाची कुस्ती. पवन मुंडे, पवन मुंडे, अविनाश चौरे मैदानात या. रोशन जाधव मैदानावरती या. रोशन जाधव सातशे रुपयावरती कुस्ती. रोशन जाधव आलेला आहे.
अय, अय, यार, फिरवणं पोरं, एक जागेवर चाल.
पैलवान फिरते राहा, एका जागावर उभे राहू नका. चला पैलवान.
इकडे या.